2200
2200 2201 रुपये 2201 2 2205 2205
5
एक 5 मिनिट थांबा, तिथे उभे राहा.
2210 रुपये 2211 15 2216 20 24 1 2 2400 रुपये
11 16
1 1
2401 24 2
9 10
4 11
24 4 10
50 60
2460 1 2 2460 रुपये 2460 आले बोलू का
हो, ही चालू आहे.
हा तीच बोलायची
2460 1 2 2460
थांब थांब
थांब जरा, थांब पाय जरा, थांब जरा.
चांगली घे.
2460 1 2 2400.
थांब ना, काही घाई घेऊ.
आता किती वेळ 5 मिनिट आला
अरे
61 चल,
61
62 76.
75 कर, 2500 कर,
24 75 70 80
1 52 80 90.
51 कर, 75 कर, 81 कर, दे.
2590 रुपये 3.
नाही
चला बोला एक बोला
6500 रुपये एक
6500 6500 कोणी
तर 1
501 6500 600
7
7,000 कर.
7000 रुपये
100 रुपया 200 रुपया 300 रुपये 400 रुपये 500 रुपये 600 रुपया 700 रुपये 800 रुपये 51 75.
1 कर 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 52 76.
कोण नाही नाही.
ललू लेने का?
7875 झाले बोलत का
70 झाले.
7 800.
76 7876 1 2
600 नाही, 7 7 800.
लेने का लालू?
7876 बोलत का
हा घे ना, घे ना.
7000.
876 3. विलास भाऊ किती कोण आहे?
ये कोणी
किती?
एक कोणी बोला तरी
एकच आहे का?
चला एक कोणी बोला
2200.
बाबा चणे कोण
2200 रुपये कोणीला 2201
1
एक नंबर
2201 झाला बोला
किती कोणी? 2 2
बाज इकडे होईल काटा.
2202
10 20 30
11 21
हो लहान आहे भाऊ.
40 42
41 50
एकच कोण
60 80 90 92 95 97 99.
61 85 91 93 96
2209 1 2
2300
1 5
2400
10 20 40 50
11 22 32 42.
पावते दोन टाक, पावते दोन टाक.
2350 झाले बोलू 2350 रुपये 3 पेटी. किती कोण आहे पुढं?
किती आहे
कर गेला.
6 कोण आहे.
हा तेच
का?
1 2260 80
2260 2300 करू 2300
83
85
नाही बोल नाही जनते
86
नाही ना,
91 99
95 2300
जास्त बोलत नको जाऊ दे.
कस काय आली,
1
10
कस काय आली झाली, कस काय
11
12 22 24
त्यांचं होत आहे म्हणून मी बोलतो.
25 40
26 32 42.
2342 रुपये 3 माशा 6.
किती कोण आहे याचा?
या दोन कोण आहे का? हे दोन आहे का?
किती?
हे किती भाऊ?
एकच एकच.
एक कोणी बोला, एक कोणी,
ही
2250.
एक कोणी 2250 एक एक
ही बाई, ही
ये रे कोण आहे भाऊ?
ही का 2250 चालले कोणी
अरे काय तुझे
2300 2 21 40.
1 20
2340 रुपये 3. चला बोला चना कुठे गेले पिंटू भाऊ?
6000
चला चना बोला
6000.
पिंटू भाऊ या, पिंटू भाऊ पुढे
6000
11
या.
6011 का 6011?
6011.
मी 7011 290
290
काय साफ करायला लागलो चेअरमन.
290 झाले बोला 290
हा 390 11 21 41 48 67
400 20 40 47 66 555.
566.
4 चक्के.
66 66 6666
एक सत्ता एकच सत्ता.
67 7
67 67.
68.
7000.
1 रुपये.
100 रुपया.
2 रुपये.
200 रुपया.
1 रुपये.
300 रुपये.
1 रुपये.
400 रुपये.
1 रुपये.
51.
52.
75.
76.
500.
1.
600.
1.
700.
1.
800.
1.
900.
7900 आले बोलत का? 8000 7900.
7000 का 8000?
7900 आले बोलत का?
7900. माझे माझे माझे.
वास घेरे.
7900 एक दो.
मोठा देऊ का?
आहे का? चांगला आहे का? चांगला आहे का?
माल भारी आहे.
म्हणजे चांगला माल.
7900 एक दो.
काय म्हणतो तो खुल्लं ते सांग ना आज काय
बोला.
अरे तर टंकी बिंकी दिसला पाहिजे असं.
7900 एक दो. दोन दोन 7900 दोन.
10, 20, 22, 24, 30, 40, 42, 60, 70, 80, 82.
कन्फर्म नाही झालं, कन्फर्म नाही आहे.
7982 बोलत तीन.
रुपये.
2800.
एक करा.
एक.
2801.
2900.
एकच नंबर 2900 रुपये.
एक. 51.
3000 रुपये.
10, 50, 60.
33. 51. 61.
3061.
घे रे.
ये ना.
3061 एकदा 3061 62.
ये. 63.
एक 32 रुपये.
66. 67.
68.
70.
71.
72.
75.
99.
3000 रुपये.
3099 रुपये तीन पेटे. किती कोण या?
हो, करतो मी.
किती कोण आहे?
किती?
6.
1 2 3 4 5 6.
2300.
2300 रुपये सहा कोणला 2300.
बरं आले हो, परत आले. बरेच बरेच होते.
1.
10, 20, 30,
11. 21. 21.
बाजरी.
40, 42, 45, 47, 49, 52, 56, 61, 70, 2400.
41. 43. 46. 48. 50. 55. 60. 65. 71. 1.
10, 20, 30, 35, 37.
11. 21. 31. 36.
2437 रुपये. 2437 तीन. चला बोला पुढे एक कोण इच्छा ना.
बँके.
डंके डंका वाजला. बोल सर एक
एक करा.
300.
हा 300.
300.
एक करा.
300 400 400 आले.
400.
एक करा.
6401.
500.
4500.
500.
डंकीचे हो. 6500 एक दो तीन. 6500. चला बोला एक कोणी इच्छा ना परत रिटर्न में सफेद चना बोला. याला करू एक 7000 रुपये.
6500. 51. 99. 1. 99.
699.
6600.
99.
करून टाकतो 7,000.
7,000.
1 11 50 99.
12 60 जाऊन दे.
7,099. चला ते साडे काढून घेऊ.
दोन आहे का?
ठीक आहे साठी.
दोन.
2291.
92, 95, 97, 2300, 2, 5, 15, 20, 30, 40, 50, 52, 55, 57, 60, 65.
2366 किती झाले? 2368 का?
70 कर चल.
2470 1 2 71 72.
75, 80, 85, 90, 92, 95, 97, 99.
2400 रुपये. 2400. 2400 झाले. हो, खाली तळापर्यंत हात घाल, डायरेक्ट टायरपर्यंत, टायरपर्यंत हात घालून द्या यांना.
हा मग तुमचा पगार चालू आहे. करा 1 रुपये चला.
2401 2.
5 करा चला, 10 करा, 12 करा, 16 करा,
24 16 1 2 17 24 18 19 24 20 25 24 22 35 रुपये 24 32 35 24 35 36.
18 करा, 20 करा, 22, 32, 35, 37, 40, 42, 45, 50, 60, 80.
2480 1 2. घाला हात, घाले घाला.
ए अरे काय खाती रे?
हा, तुम्ही बोलू शकता ना, तुम्ही जाऊन बोलू शकता. इथं म्हातारी नाही, बस. 2480 गेले ते.